चल शर्टाची बटना तुका घराकडनं येताना लावूक येत नाही की हय इल असता लावू. आता टापूस बांधाचो असात.
नाही.
चल पुष्पा, तू फास लावणार मेरेक रव.
हो मी
<laughs> सगळं खेळ तुझ्यावरच दिलेलो हा. आता बघा इलो बाबा बाबा बाबा, पाऊस इलो पाऊस खचखच टाकून ठेवलेला. मंडळी हो बघा पाऊस बघा कसलो इलो. छे, छत्री पण उघडत नाही ती. अ पुष्पा खोळगी ये लवकर ये लवकर ये लवकर. साधारण तुका आधार देतोय पावसाचो.
आहे.
<laughs> पाऊस बघ ही ही उघड, ही कोणाची ती उघड नानांची.
हिंगा घेऊन जा, हिंगा होतो उडाची नाही, हिंगा घेऊन जा.
ही त्याची आहे.
तो उडाची नाही, धर धर ही काही
ह्या जायता का भिजली ती. काय आला?
पाऊस आला रे.
पाऊस आला.
ना भितो पुरं झालो आम्ही. ना असले दिसले ना असले त्याला विचार असले जरी दिसला तर असला सारांशात नाही जमणार ओढवलीचा.
नाही ते
बैल एक टिकलं तर एकच.
एका मेलो तो बैल.
नारळ बिरळ पडती, बाकी काय नाही. आ, जोरात गेले बघा
हा बाबा, जा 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 जा.
जा मोप लागलंस. तो बघा दोन दिवस पाऊस अजिबात नव्हतो, चार पाच दिवस.
अरे मी लावू घेऊ.
नंदा भिजलाच नाही.
नाही नाही नाही
इथं मापाचा शर्ट आणलं कैसून आधी सांग.
नाही नाही तू हिना थांब थांब.
भिजला नाही मग. बाबू या पाठी काय
भिजलंस तू, पण काय करू आता छत्रीवाला नकडे होता या बघ.
भिजले.
बाय.
चाय वत्सल आहे
भिजलोय मी या.
गो तेच घे तेच घे. अगो कोपऱ्यात दिसतंय म्हणून तरी सांगलं खय हस क. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या प्रभागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी चला, सकाळीच शेतीची सगळी कामगत चालू आताशी आणि पप्पा आणि नाना तरवो काढून सुरुवात केलेली सकाळीच. मी आता लेट इलय जरा.
देवळा बाबू हरिहर कला कसली फुला येते असा यांना.
झिरमिरा येताना जाता बंगला तरी येत केलंय वायच.
बदललो
हय वा आधी ट्रॅक्टर तुला.
काढू नको झोपले मेरा गाडी पण नको.
तर काल आपण दोन कोपरे लावलेले होते आणि आज सकाळपासून तरवो काढीत होता. तर आता लावचो त्याला मेहरा लावून घेऊया पहिले. तर म्हणजे बघा एक कोपरा चिखल करून झालेलो आणि आता खत मारूचं काम चालू आहे. नाना खत मारतात तिकडे तिकडे मेहरा घालतात, मौन वगैरे मेहरा घालतात. लावणारी कंपनी अजून आमची इली नाही. चिखल एका कोपऱ्याचं झालं तरी.
चल शर्टाची बटना तुका घराकडनं येताना लावूक येत नाही की हय इल असता लावू. आता टापूच बांधाचो असात.
हा
तू बांधत ना
बांधतोय. हा ते बघा.
खया
हो.
गो कया
तकडे खत घालतो.
खतच घालता.
एकटेच.
सरासर सरासर हात उचल.
चल.
तर मंडळी हो बघा, एका कोपऱ्याचं चिखल करून पेंडी वगैरे पेरून लावूक सुरुवात केलेली आहे. कोपरो एकदम पानसाळीत दिसतलो तुमका. लेवलमध्ये करता चिखल. पुष्पा केवढीशी पाता नेता नकुदली पट काय मोठी होती तुझ्यासारख्या माणसांना मला पटापट हात चलीत जाऊ गयो.
मोठी होती आहे. अरे दोन.
हा <laughs> आमचो ट्रॅक्टर नाही वळा टाकीत, तुमचो मगाशी टाकीत होतो आता. <laughs> काय ना एक पाडो भुजान मेलो हा. <laughs> हयता झाला सरळ ता जरा वाकडा हव्या होता ता. हा जरा ती रुमणी ना अशी उलट पाठी मारूक होई होती.
तसं नसतं रे बाबा. आणि या ओढूच न्या या कोर्स घेऊन लागतं आधी पंधरा दिवसात कोर्स.
हम्म कोर्स घेऊ कोयो हा तेव्हा
हा म्हणजे काय सारांश नाही जामणार, सारांश नाही जामणार,
साधारण ढोपरा टेकतलो. हा
सारांश नाही जामणार.
ताच सांगतो वारो बघा इलो.
मराठ बंधू सारांश व्हायचे
मोबाईल म्हणून टिकला.
सारांश नाही.
बाकीचे बैल भुजान पळाले. काय अशी करता वळिया टाकतास तुम्ही दोघा जण, बघतोय मी.
सर्व खत बघता बसून मरता तुम्हाला.
हो तुम्ही दोघा जण वळिया टाकतास मध्ये मध्ये यार. मग साधारण अंदाज ना.
आम्ही आता म्हातारी झाला
म्हातारी कसली
म्हातारी माणसं वडी काय
हा बघा इलो बाबा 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 पाऊस इलो पाऊस खत खत टाकून ठेवलेला. मंडळी हो बघा पाऊस बघा कसलो इलो. छे छत्री पण उघडत नाही ती. अ पुष्पा खोळगी ये लवकर ये लवकर ये लवकर. साधारण तुका आधार देतोय पावसाचो.
आहे
<laughs> पाऊस बघ ही ही उघड, ही कोणाची ती उघड नानांची.
हिंगा घेऊन जा, हिंगा होतो उडाची ना, हिंगा घेऊन जा.
ही त्याची
तो उडाची ना घरी घरी ही त्याची
ह्या जायता का भिजली ती.
पण
काय आला पाऊस आला.
पाऊस आला रे ना लुटो पुरं झालो आम्ही ना असले दिसले ना असले तर यार असले जरी दिसला तर असला सारांशात नाही जमणार ओढवरीचा सांगता ना बुवा कसा
नाही ते
हो बैल एक टिकलं तर एकच.
एका मेलो तो बैल. आमची टिकले बिकले ना माहिती वाटते त्यांना नाही आणते का. हा मग अरे
मेरा घातले माती घेऊन
ए हैरव हिला छत्री हिला छत्री हैरव हो बैलो हे बाजून इलो अरे
अंड्याच्या मेरा को मग होते तो
काय झाला
नाही की आता दिसत
आता
नाही राव कागदार काय पाणी जाता.
हा काय ला
बहुधा पुरा केला ना रविवारी एक करणार.
नारळ बिरळ पडती बाकी काय नाही. आ जोरात गेले बघा. आई आई खताकडे राहू उभी, मोठी आहे छत्री याची. घ्या खतार राहू, अकडे राहू अकडे राहू. हा
माझी आधी कळ
हो का ना ए बहुतेक कागद जाणार.
आज व्हावणार कागद
हा बाबा, जा जा जा.
जा मोप लागलंस. हो बघा दोन दिवस पाऊस अजिबात नव्हतो, चार पाच दिवस.
लावून घेऊ.
तर मंडळी पाऊस नसल्या कारणाने फळं बीळ आणलेली नव्हती, त्यामुळे हे बघा छत्र्या घेतलेले.
हो योगी योगी काय भाऊ
ता बघा काय गेले
होता काय
कामा गेलास ना, छत्र्या घेऊन बघू गेलास की कोंडा. तुम्ही दोघा जण पानाच खाऊक गेलास, बाकी तुमचा काय उपयोग नाही हा.
पानच खाऊ का होता ह्यो पाऊस इलो तेवढा तो.
सांगा माका काय उपयोग हा पाना खाण्याशिवाय? पावसात कसा भिजान काम करूचा असता तुम्ही.
तुझ्या तू आधी बघूया.
मी हो भिजलोय बघ.
छत्री ती माझ्याकडे.
<laughs> तू या छत्र्यात मावणार ना सोडीच तादी सांग. गेलो गेलो गेलो. ए
काय झाला नू?
धरलंय तुझ्या रे काय येडोय की मी पोरा गुरु.
कोण गेला? नंदा भिजलाच नाही.
नाही नाही नाही
इथं मापाचा शर्ट आणलं कैसून तादी सांग.
भिजला नाही मा- बाबू या पाठी काय?
नाही नाही तू हे नाही, थांब थांब, भिजलंस तू पण काय करूच आता छत्रीवाल्या नकडे होता या बा बा
भिजलं. चाय होत चल आहे,
भिजलोय मी या.
हो
चाय होत व्हायच व्हायचं आहे जराशी.
पुष्पा चाय चाय नको आम्ही जाई.
पाणी घातलं प्याल्यात. चाय पिऊया कोरी मस्तपैकी.
हो चाय घ्यावा मग काय बघा तकडे.
मौनो काय गेलो
हो तो का ए मौनेव आता नाही एवढे सकाळ सकाळी लागलो नाही ना तू आता लागलो.
ही छत्री बंद कर.
म्हणजे ती सुद्धा तुका जमत नाही.
अरे ह्या धर आता धर.
हे वाट्या ठेवून ते ट्रॅक्टर कडे जा
झाला उगीच उगीच नांगरूच आधी नाही तर लावीत जाऊन दे अर्धो.
मोजून लावतो की देवा पुन्हा येता की का?
नाही चांगली
लाव सरासर लाव. मगाशी कोपरो शेवट शेवट हो कोक इलो, आता तो बघ. <laughs> साधारण आमच्या कोपऱ्याचा शेवट होता काय बघित असता. धाव <laughs> मेली विजान खया. धर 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 छत्री धर तोपर्यंत. कोळ आणि जागे छत्री धर. खंय जाता तुझी कोळ घे? आमची कोळ काय ना तर. <laughs>
धर धर.
धाव तू येईता ग, गेलो पाऊस घरात. <laughs> तू येईता गत सांगते का पाऊस गेलो, पावसान मरण काढले. अगं त्याच घ्या काय आता, तेच घ्या काय
काय लावणी शिकवायची.
माका सांगले मी दर दिवसाक कोपऱ्याक हजर होय.
शी लावणी कधी सुरू होता कंटाळा येलो माका.
म्हणजे तू लावणीक जाणार तू तोंड बघू कधी असतस ता सांग माका.
मग येत नाही मी फक्त.
लावणेक तू कधी असतस तेवढा माका सांगायचा. मी तर अजूनपर्यंत बघलेलं नाही तुका.
आणि जर असलंय ना तू माका व्हिडिओ सॉरी म्हणायचं.
काय देणार ना व्हिडिओ सॉरी म्हणणार. चला असलंच तर दररोज दिवसाक दिसाक होया काय नाही श्या.
शाबास.
शाळा सुटली.
थोडी आणलं की काय
ह्यो ड्रेस खयचो नवीन हा शाळेचो?
सगळी झाली.
हे हगडे हय चॉकलेट दिया दी.
नाही
शर्ट बघूया, हय बघूया.
ए आऊची रे ना.
घरा कशा आता तू? घराकडे पळतो मोबाईल बघूसाठी.
नाही जाऊची. नाही जाऊची हा?
पप्पा इले,
ए इकडे
कोण?
पप्पा इले काय?
इकडे आऊ जाऊची नाही हा. अरे तुका बसान गाव गावचा फुकट जाता का ती मग कसं का
मी बाबा जा.
बरोबर कोपरा लावून झाला रे आता. काहीतरी बाकीचा त्याचा.
काय होईल तो आम्ही पासा पेंडो काढा जावा
जराशी दी आहे माका
पासा पासा पेंडो काढा
पाणी भया.
हा.
पैसे काय.
तू तू तुझा तू तू तो बघ दाबून
चला सगळ्यांनी लावू कोण पटाकन जाऊन देत.
पेंडो उरकलो रे त्यातलं.
चल पुष्पा, तू फास लावणार मेरेक राहू.
हो मी
<laughs> सगळं खेळ तुझ्यावरच दिलेलो हा. जा तू घराक जा, टाइम झालो तुझं.
मग आवाज येत नाही.
किती हे बघ उजेड हय अजून.
तर उजेड असतो वाजतात का तुका कळत नाही.
दिवस बघ तो
साडेसात कधीच होत.
वातावरण बघ असं काय कधीच वाजतच कधी काळोख तर पडत नाही हा.
काळोख नाही तुका काय कळूचा नाही बाबा. मी जास्ती खाटल्यावर घ्या.
कटलर काय सांगता. <laughs> तसा तू डोंगरच परतणारच. तर बघ अर्धो कोपरा राहिलेला आहे, चार कोपरे लावून पूर्ण अजून झालेले आहेत.
कायच रवलं आता एवढ्यात लावून झालं असतं सैते उद्या लावणार.
तो आता बघ असलो पेटकाईत आणते बघ लावीत. <laughs> तुका का वाटला?
लय नको आणू, किती आहेत? बाद झाले पुरती ना.
पद्धतशीर सर्व झालं.
सहा कोपरे आधी पद्धतशीर लावून झाले.
ट्रॅक्टर जरा पाठी तिकडे ठेव. ह्या ढगाळला.
बांधतले कोसळाचो का? कोसळत नाही. तर मंडळी अशा प्रकारे सहा कोपरे लावून झालेले आहेत मस्तपैकी. अजून चारच, अजून एक कोपरो हय तरो हय तरवो काढूचो, अजून आग्रा आग्रात वगैरे हा तकडचो पण काढूचो एक कोपरो आणि हय एक कोपरो. आता उद्यापासून परत चालू. विनू वगैरे अजून इलो नाही हा मुंबई का. तुमका व्हिडिओ जायता कधी येत तो. फोन लावून विचारला ना की लावणीक सुरुवात केलास की नाही, तर म्हटलं केली या. म्हटलं ये गो तेच घे तेच घे. अगो कोपऱ्यात दिसतंय म्हणून तरी सांगलं. खय हस खय काय घास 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 भांडी घास.